मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी आम्हाला बेघर होण्यापासून वाचवावे, 65 इमारतीमधील रहिवाशांची मागणी. पावसाळ्यामध्ये पालिका कारवाई करणार, यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनावर ठाम राहावे, या रहिवाशांना दिलासा द्यावा, अशी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी मागणी केली. रेरा घोटाळ्यातील 65 प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या 65 इमारतीमधील 54 इमारतींना कल्याण dombiwali महापालिकेने पुन्हा नोटिसा पाठवल्यात. या नोटीसमध्ये लवकरात लवकर इमारत रिकाम्या कराव्यात, अन्यथा पोलीस बळ वापरून त्या रिकाम्या करण्यात येतील, असा इशारा महापालिकेने दिलाय. त्यामुळे या इमारतीमध्ये राहणाऱ्या हजारो रहिवाशांवर बेघर होण्याची वेळ आली आहे. 17 नोव्हेंबर रोजी न्यायालयाने या इमारती निष्कासित करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाच्या पार्श्वभूमीवर kdmcने या 65 इमारतींना रिकाम्या करून कारवाई करण्यासंदर्भात नोटिसा पाठवल्या होत्या. त्यावेळेस रहिवाशांनी आक्रोश व्यक्त केला. याची दखल घेत सरकारने या इमारतीमधील रहिवाशांना बेघर होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. मात्र 2 दिवसांपासून या इमारतींना पुन्हा नोटिसा पाठवण्यास कल्याण dombiwali महानगरपालिकेने सुरुवात केल्याने आता या रहिवाशांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबामधून आहोत. आमच्या आयुष्याची पुंजी या घरामध्ये लावली. आमची काही चूक नाही. आम्ही कागदपत्र बघून घर घेतले होते. आमची फसवणूक झाली आहे. कारवाई पण आमच्यावरच होते. कोणीही यामध्ये निवडणुकांचे राजकारण करू नका. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी कल्याण डोंबिवलीत येऊन याबाबत ठोस निर्णय घ्या व आम्हाला बेघर होण्यापासून वाचवा, अशी विनवणी देखील आता या रहिवाशांनी केली आहे.
आहेत जे या आंदोलनामध्ये अग्रेसर होते ते सर्व लोक आज मला भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. मला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना एकच गोष्ट सांगायची आहे की मुख्यमंत्री साहेबांनी जे विधानसभेमध्ये जे आश्वासन दिलं होतं या 65 इमारतींसंदर्भात की या इमारतींवर कुठलीही कारवाई होणार नाही आणि या इमारतीतल्या लोकांना दिलासा मिळेल, त्यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहावं. या 65 इमारतींचं कुठेही कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये आणि या लोकांना दिलासा मिळण्यासाठी, कारण वारंवार आपण बघाल तर दर 15 दिवसांनी या लोकांना नोटिसेस जात आहेत, या लोकांना घराबाहेर काढलं जाईल अशा धमक्या दिल्या जात आहेत. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द म्हणजे मुख्यमंत्र्यांची काही किंमत आहे की नाही प्रशासनाच्या नजरेमध्ये? मुख्यमंत्री जेव्हा सांगतात की या इमारतींना आम्ही रेग्युलराईज करू, तेव्हा प्रशासनाची हिंमतच कशी होते या लोकांना नोटिसेस देण्याची? माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण या मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा आणि या लोकांच्या ज्या दिलेल्या नोटीस आहेत ते त्वरित आपण मागे घ्याव्या, नाहीतर याच्यावरती आम्हाला न्यायालयात जावं लागेल आणि मुख्यमंत्र्यांच्या दरबारात देखील आम्ही या गोष्टीसाठी जाऊ.